मैं एक तो कमिटमेंट करता नहीं और एक बार कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता, अशी डायलॉगबाजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. एकनाथ शिंदे हा शब्द दिला की शब्द पूर्ण करतो. बाळासाहेब सांगायचे, शब्द देताना शंभर वेळा विचार करा आणि एकदा शब्द दिला की तो पाळा. त्यामुळे मी एकदा शब्द दिला की माघारी नाही, असं डायलॉग शिंदेंनी मारलाय. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांच्याकडून सांगलीच्या बोरगावमध्ये भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी एकनाथ शिंदेंनी एक डायलॉगबाजी केली. तसेच बैलगाडी शर्यतींचा हा उडालेला धुरळा पाहता घोड्याच्या शर्यती जशा ऑलिम्पिकमध्ये पोहोचल्या आहेत तशा बैलगाडीपर्यंत आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचली पाहिजे, असं मत देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलंय. देशातील सगळ्यात मोठ्या बैलगाडी शर्यतीचा थरार सांगलीच्या बोरगाव येथे रंगला. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलाकडून भव्य दिव्य श्रीनाथ केसरी बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आले. सकाळपासून बोरगाव येथील पाचशे एकर मैदानावर बैलगाडी शर्यतीचा धुरळा उडालाय. अडीच हजाराहून अधिक बैलगाडी या शर्यतीमध्ये सहभागी झालेत. हे बैलगाडीच्या शर्यती पाहण्यासाठी लाखोच्या संख्येने बैलगाडी शौकीन दाखल झालेत. बैलगाडी शर्यतीच्या इतिहासातली ही सगळ्यात मोठी बैलगाडी शर्यत पार पडत असते, म्हणजे या ठिकाणी महिला बैलगाडी शर्यतीचा थरार देखील रंगणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये या बैलगाडी शर्यतीचा मुख्य सोहळा पार पडणार असून बैलगाडी शर्यत संघटनेचे अधिवेशन देखील होणार आहे. फॉर्च्युनर, थार, ट्रॅक्टर, बुलेटसह दीडशे दुचाकी अशी कोट्यवधीचे बक्षिसं असून सकाळपासून वेगवेगळ्या गटांमध्ये या बैलगाडी शर्यती सुरू असून या बैलगाडी पाहण्यासाठी लाखोंच्या संख्येने बैलगाडा प्रेमी उपस्थित होते.
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, चंद्रहार निडर आहे. आता त्याला आपल्याला लीडर बनवायचं, लीडर बनवायचं ना. बापू मगाशी म्हणाले, बापू मगाशी म्हणाले मागच्या लोकांनी काय काय केलं त्यांनी सांगितलेलं आहे, मी त्याच्यात जात नाही. पण मी एवढंच सांगतो, हा एकनाथ शिंदे एकदा शब्द दिला की तो शब्द पूर्ण करतो. बाळासाहेब सांगायचे, शब्द देताना दहा वेळा शंभर वेळा विचार करा, एकदा शब्द दिला की माघारी नाही. आणि म्हणून मैं एक तो कमिटमेंट करता नहीं, अगर एक बार कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता. त्यामुळे चंद्रहारच्या मागे हा एकनाथ शिंदे आणि पूर्ण शिवसेनेची ताकद त्याच्या मागे उभी आहे.